अनन्यश्चिंतयतो माये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. प्रत्यक्ष परब्रह्माने दिलेली ग्वाही. जो मला अनन्य भावाने शरण येईल त्याचा योगक्षेम मी चालवीन. Swami भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत Shree Swami Samarth Puja Vidhi. Shree Swami Samarth पूर्ण ब्रह्मस्वरूप आहेत. Swami भक्ती करताना पूजा, अभिषेक, नैवेद्य, जप, तप, ध्यान, सेवा याचबरोबर स्वामींना आवडणाऱ्या विषयांचे चिंतन, मनन, आचरण करणे महत्त्वाचे असते. पूजा चार प्रकारांनी केली जाते. पहिली आहे पंचोपचार पूजा. पंचोपचार पूजेत स्वामींचा फोटो, स्वामींच्या पादुका किंवा मूर्तीची पूजा होते, पण स्नान सोडून बाकी पाच सोपस्कार केले जातात. यामध्ये गंध लावले जाते, फूल वाहतात, धूप अगरबत्तीने ओवाळतात. तसेच सकाळी पूजा असल्यास तूप आरती आणि रात्री पूजा असल्यास तेल आरती व शेवटी नैवेद्य दाखवून पूजा समाप्ती करतात. नैवेद्याच्या ताटात तुलसी पत्र ठेवतात. आता पाहू षोडशोपचार पूजा. स्वामींचा फोटो, स्वामींच्या पादुका अथवा स्वामींच्या मूर्तीची पूजा करतात. स्नान, गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य या पद्धतीने ही पूजा होते. प्रथम देवास बोलवले जाते, मग आसन देण्यात येते, पाद्यपूजा केली जाते, हात धुण्यास अर्घ्य देतात, हातावर आचमन करतात, मग स्नान, वस्त्र, उपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा, नमस्कार आणि विसर्जन या पद्धतीने पूजा करतात. आता पाहू मानस पूजेबाबत. मानस पूजा करण्यास स्थळ, काळ, वेळेचे बंधन नसते. कोणतेही सोपस्कार न करता मनात स्वामींचा फोटो, मूर्ती अथवा पादुका आठवून एकाग्र चित्ताने आणि प्रसन्न मनाने मनोभावे मनातल्या मनात स्वामींना आठवावे. अशा प्रकारे मानस पूजा केली जाते. आता आपण जाणून घेणार आहोत परापूजेबाबत. ही सर्वात श्रेष्ठ पूजा मानतात. यात प्रत्यक्ष पूजाविधी साहित्य नसते. मनाऐवजी परावाणीने पूजन करतात.
परावाणी म्हणजे चार प्रकारच्या वाणीने करायची पूजा. परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी अशा चार वाणी आहेत. परा ही मन आणि चित्ताहून श्रेष्ठ असते. आत्मानुसंधानाच्या पूर्वीची स्थिती म्हणजे परा होय. शांतपणे डोळे मिटून डोळ्यांसमोर स्वामींचा फोटो, मूर्ती किंवा पादुका आठवून आणि मनातील इतर विचारांना बाजूला सारून कल्पनेने करावयाची षोडशोपचारी पूजा म्हणजेच परापूजा होय. भक्तांनो, अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांना पूजा, नैवेद्य, अभिषेक करतात. आता पाहू अभिषेक. अभिषेक करताना मंत्रपठण महत्त्वाचे असते. मंत्रोच्चार करून म्हणजेच गणपतीला अथर्व शीर्ष उच्चारून शंकराला रुद्र, देवीला श्री सुक्त, Swami महाराज, दत्त महाराज, भगवान विष्णू, रामकृष्ण आदी सर्व वैष्णव देवांना पवमान सुक्ताचे मंत्राने अभिषेक करावा. पवमान सुक्ताऐवजी सोळा वेळा श्री सुक्त आणि सोळा वेळा पुरुष सुक्त म्हणत साखळ पद्धतीने अभिषेक करण्याची प्रथा आहे. अभिषेक करताना दूध, दही, तूप, मध, साखर किंवा गूळ अशा पंचमृताने तो करतात. देहशुद्धीसाठी पंचगव्य घेण्याची पद्धत आहे. पंचगव्यात प्रामुख्याने दूध, दही, तूप, गोमूत्र, गोमय यांचा समावेश होतो. पंचतत्व स्वरूप असलेले पंचामृत नैवेद्य म्हणूनही दाखवण्याची प्रथा आहे. आरती करताना पंचारती करतात. पाच ज्योती असलेली पंचारती यात पंचप्राणांचा निर्देश आहे. हे पंचप्राण म्हणजे प्राण, अपान, व्यान, उदान, समान आणि ब्रह्म यांचा समावेश असा अर्थ होय. तसेच नैवेद्य करताना पाच गोष्टी तरी असाव्यात. साधा नैवेद्य असेल तर वरण भात, भाजी पोळी, तूप असा समावेश करतात. काही वेळा पंचपक्वान्नाचा नैवेद्य केला जातो. यामध्ये केशरी भात म्हणजे आकाशतत्व, जिलेबी म्हणजे तेजतत्व, लाडू म्हणजे वायुतत्व आणि बासुंदी म्हणजे पृथ्वीतत्व, तसेच श्रीखंड म्हणजे आपतत्व असा पंचतत्वांचा नैवेद्य तयार करून पाण्याच्या चौकोनी मंडलावर ठेवावा. ताटामध्ये तुलसीपत्र व त्या शेजारी फळे, विडा व दक्षिणा ठेवावी. प्राणांना आवाहन करून तुळशीपत्राने पाणी फिरवून मंत्र म्हणावेत.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा असे म्हणून ताटाभोवती तुळशीपत्र फिरवून वाहावे. अशा प्रकारे केलेली पूजा संपन्न होते व साष्टांग दंडवत घालून फलप्राप्तीची कामना करून पूजा समाप्ती करावी. जर फलप्राप्तीची अपेक्षा नसेल तर नुसतेच ईश्वरार्पणमस्तु असे म्हणावे. Swami भक्तांनो, आशा करते तुम्हाला या पूजा विधीची नक्कीच मदत होईल. वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी Swami देवा, वरद हस्त नित्यमस्तकी ठेवा, हीच अंतिम विनंती. Shree Swami Samarth.